नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अतिथी पाहुणे, अध्यक्ष आणि शिक्षक वृंद आणि माझ्या मैत्रिणी-मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी प्लॉट क्रमांक चारची विद्यार्थिनी. आजच्या वक्तृत्व स्पर्धेचा माझा विषय आहे जगणे महाग झाले. माणसे गेली दूर, मुके संवाद झाले. माणसे गेली दूर, मुके संवाद झाले. मरण झाले स्वस्त आणि जगणे महाग झाले. अरे, मरण झाले स्वस्त आणि जगणे महाग झाले. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वातंत्र्य झाला. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नासला प्रजासत्ताक स्थापना झाली. एकोणावीसशे छप्पनला राज्यांची विभागणी झाली. अनेक प्रकारच्या मोठमोठ्या घडामोडी झाल्या. भारताने वेगवेगळ्या क्षेत्रात नाव करायला सुरुवात केली. दोन हजारमध्ये माहितीचा अधिकार घरोघरी पोहोचला. दोन हजार नऊ मध्ये प्रत्येकाच्या घरात नॅनो कार आणण्याची स्वप्ने आम्ही पाहू लागलो. हे जगणं एवढं महाग झालं असतानाही आम्ही एवढी प्रचंड प्रगती केली की प्रत्येकाच्या हातात मोबाईल आले, पण बोलणं मात्र सुधारलं नाही. रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे झाले, पण चालणं मात्र सुधारलं नाही. पैशांच्या जोरावर हजारो लाखो किलोमीटर दूर असणारे ग्रह तारे आम्ही दुर्बीणच्या सहाय्याने जवळ करून पाहिले, पण आयुष्यभर राहणाऱ्या शेजाऱ्याबरोबर आम्ही प्रेमाचे संबंध निर्माण करू शकलो नाही. इंजेक्शनच्या जोरावर आरोग्य वाढवलं, पण आयुष्य मात्र सुधारू शकलो नाही. या सर्व गोष्टी आत्मसात करायच्या असतील तर प्रत्येकाने शिक्षणाचा खरा अर्थ मनामनात रुजवला पाहिजे. मंडळी, जगणं एवढं सुंदर आहे, अनुभव तुम्हाला येत जाईल. प्रयत्न करायला विसरू नका, मार्ग तुम्हाला सापडत जाईल, मार्ग तुम्हाला सापडत जाईल. जीवन एक रंगभूमी आहे. जीवन म्हणजे दोन घडींचा डाव. जीवन म्हणजे संघर्ष, जीवन म्हणजे प्रवाह, आणि प्रवाहाच्या दिशेने जो वाहत गेला त्याचे जीवन सुखकारक आणि आनंददायी झालेच पाहिजे. जीवनाच्या अनेक प्रकारच्या व्याख्या आहेत. ज्याचा त्याचा जीवनाकडे बघण्याचा हा दृष्टिकोन वेगळा असतो. एवढ्याच्या आयुष्यात खूप काही हवं असतं, एवढ्याशा आयुष्यात खूप काही हवं असतं, पण जे हवं असतं तेच मिळत नसतं. पण जे हवं असतं ते मिळालं तरी खूप कमी असतं, कारण चांदण्यांनी भरून आपला आभास सुद्धा मात्र रिकामच असतं. जगण्यापेक्षा आनंददायी दुसरं जीवनात असे कोणतेच क्षण नसतात. जीवन ही मानवाला लाभलेली एक अनमोल देणगी आहे. माणसाने जगावे आणि इतरांनाही जगू द्यावे ही जाणीव प्रत्येकाने मनात ठेवावी. हल्लीची माणसे खूप आळशी होत गेली. प्रत्येकाला शॉर्टकट पद्धतीने यश मिळवायचं आहे, पण कदाचित ते हे विसरत आहेत की success is a thing which do not have a shortcut. म्हणजेच यश ही अशी गोष्ट आहे की ती तिला कोणत्याच पद्धतीचा शॉर्टकट कुठेच नाही. मित्रांनो, खरं तर कालच्या जगण्याच्या भक्कम पायावर आजचं जगणं उभारायला हवं होतं, पण आजच्या जगण्यात असं काही दिसून येत नाही. म्हणून खऱ्या अर्थाने सर्व दृष्टीने इथून पुढे जगणं महाग होत गेलं. घरासमोर दुचाकी, चार चाकी वाहनांची संख्या वाढली. आलिशान राहण्यासाठी मजल्यावर मजली ठेवली गेली, पण माणूस मात्र माणसांपासून दुरावला. थोडंसं प्रेमानं बोललं की माणूस आपोआप जवळ येतो. एखादा रुपया हातात ठेवला की चार पिढ्यांना आशीर्वाद देणारा भिक्षू किंवा सकाळच्या पारी मंदिरातून येणारा घंटा नाद असो, अशा कितीतरी विकल्पांनी नटलेले सजलेले जीवन किती विलोभनीय आहे. अशा कितीतरी गोष्टी आपल्याला सतत उत्साह प्रेरणा देत असतात. या जगण्यावर या जन्मावर शतदा प्रेम करावे, या जगण्यावर या जन्मावर शतदा प्रेम करावे. चंचल वारा या जलधारा भिजवी काळी माती, फुले लाजली बघून कुणाचे हळवे ओठ स्मरावे. या जगण्यावर या जन्मावर शतदा प्रेम करावे, शतदा प्रेम करावे. मंडळी, पूर्वीची माणसं एवढी प्रगतशील नव्हती, पण निसर्गात आणि माणसात समतोल होता. आत्ताच्या जगण्यात असं काहीच दिसून येत नाही. एक थोर विचारवंत म्हणतात, nature can fill your need, not a greed. म्हणजेच निसर्ग तुमच्या गरजा भागू शकतो, पण लालचीपणा कधीच नाही. हल्लीची माणसे लोभीपोटी जास्तच लालची होत चाललीत, म्हणून जगणं हे सोपं राहिलं नाही, तर जगणं हे महाग होत गेलं. आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे. आयुष्य छान आहे पण थोडं लहान आहे. रडतोच काय वेड्या, लढण्यातच शान आहे, लढण्यातच शान आहे. काट्यातही फुलांची झुलती कमान आहे, काट्यातही फुलांची झुलती कमान आहे. उचलून घे हवं ते, दुनिया दुकान आहे, दुनिया दुकान आहे. जगणं निरर्थक म्हणतो तो बेमान आहे, जगणं निरर्थक म्हणतो तो बेमान आहे. सुखासाठी कधी रडावं लागतं तर सुखासाठी कधी हसावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. मित्रांनो, या सुंदर काव्यपंक्तीप्रमाणेच आपले जीवन हे खूप सुंदर आहे. फक्त आपल्याला वाईट गोष्टी मागे टाकून चांगल्या गोष्टी घेता आल्या पाहिजे आणि इतरांनाही देता आल्या पाहिजे. आपल्या जीवनात सर्वात अनमोल म्हणजे आनंद, आणि तोच आनंद परमेश्वराने आपल्याला विनामोल दिलेला आहे. फक्त आपल्याला घेता आला पाहिजे. पूर्वीच्या काळात एवढ्या सोयी सुविधा नव्हत्या, पण सुख, आनंद आणि आपलेपणा होता. आताच्या काळात सर्व सोयी सुविधा आहेत, पण सुख, आनंद आणि आपलेपणा कुठेच दिसून येत नाही. म्हणून जगणे हे सोपे राहिले नाही, तर जगणे हे महाग होत गेले. जीवन एवढे सोपे आहे तर महाग का करायचे? जीवन एवढे सोपे आहे तर महाग का करायचे? माणूस म्हणून घेताना जनावरासारखे का वागायचे? माणूस म्हणून घेताना जनावरासारखे का वागायचे? संवादाने मिळतो एकमेकांना जो मान, संवादाने मिळतो एकमेकांना जो मान, वादाने जळते निष्पापाचे रान, वादाने जळते निष्पापाचे रान. अहो, जगणं एवढं सुंदर आहे तर अवघड का करायचे? जगणं एवढं सुंदर आहे तर अवघड का करायचे? म्हणून म्हणते, जगणं एवढं सोपं आहे तर महाग का करायचे, महाग का करायचे? मित्रांनो, या विषयावर बोलण्यासारखं खूप काही आहे, पण वेळेच्या आणि काळाच्या बंधनात कोणीच सुटत नाही, म्हणून मीच पण कशी सुटणार? म्हणून मी माझे दोन शब्द इथंच थांबवते. पण शेवटी जाता जाता एवढंच म्हणेल, शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, जिंदगी कोई खेल नहीं, सफर है मौत तक का.
जिंदगी.
जिंदगी कोई खेल नहीं, सफर है मौत तक का. अगर है दम तो जिंदगी जी कर दिखा, अगर है दम तो जिंदगी जी कर दिखा, अगर है दम तो जिंदगी जी कर दिखा. धन्यवाद.